शिरोळमधील शिवाजी चौकात ऊस वाहतूक रोखण्याचा प्रयत्न करताना आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांच्यासह अन्य काही कार्यकर्त्यांना कारखाना संचालक समर्थकांनी मारहाण केली. या घटनेच्या निषेधार्थ आज शिरोळ बंद करण्यात आलं. दरम्यान शिरोळमध्ये झालेल्या आजच्या बैठकीत ऊस दराच्या प्रश्नावरून सोमवारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. ऊस दरावरून सध्या शिरोळ तालुक्यात आंदोलन अंकुश आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. कारखानदारांनी जाहीर केलेला 3400 रुपयांचा दर मान्य नसून जोपर्यंत योग्य दर मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा इशारा या संघटनांनी दिलाय. शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शिरोळमधील शिवाजी चौकात ऊसाची वाहतूक करणारे ट्रॅक्टर आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, अमोल गावडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी रोखले. त्यावरून आंदोलन अंकुश आणि साखर कारखान्याच्या संचालकांचे समर्थक यांच्यात वादावादी झाली. त्यावेळी धनाजी चुडमुंगे यांना धक्काबुक्की होऊन मारहाण झाली. या मारहाणीचा निषेध करण्यासाठी आज अंकुश संघटनेच्या वतीनं शिरोळ बंदचं आवाहन करण्यात आलं. त्याला सर्व व्यापारी वर्गानं पाठिंबा देऊन सर्व व्यवहार बंद ठेवले. दरम्यान ऊस आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी आज शिरोळमध्ये बैठक झाली. माजी आमदार उल्हास पाटील, धनाजी चुडमुंगे, सौरभ शेट्टी यांनी या बैठकीत भूमिका मांडली. येत्या सोमवारी शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्याचं ठरवण्यात आलं. त्यामुळं शिरोळ तालुक्यातील ऊस दर आंदोलनाला दिवसेंदिवस धार येऊ लागली आहे.